नेमकं काय किंवा अपूर्णांक कशाला म्हणायचं याची संकल्पना आज आपण स्पष्ट करूयात. तर बघा, अपूर्णांक पाहण्यापूर्वी आपल्याला अगोदर पूर्ण काय म्हणतो आपण, पूर्ण वस्तूची संकल्पना आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता समजा आपण गृहीत धरू ही एक भाकरी आहे, एक पूर्ण भाकरी. ही काय आहे?
एक पूर्ण.
पूर्ण भाकरी किंवा एक पूर्ण चपाती. मग याला काय म्हणायचं? एक पूर्ण झाला हा, बरोबर आहे. याला काय म्हणणार आपण? एक, बरोबर आहे. याला काय केलंय आपण? अर्धा पाव पाऊन काय केलंय का?
नाही.
नाही. हा काय आहे अर्जुन? मोठ्याने म्हणा, हा काय आहे?
एक पूर्ण.
एक पूर्ण आहे. बघूयात आपण आता याचं वाचन आपण काय करणार? एक पूर्ण. चला, या ठिकाणी मी दुसरी भाकरी काढली. भाकरी सारखी दिसते का रे?
हो.
दिसती ना, गोल आली बघा. आता एक पूर्ण आहे, हे सुद्धा काय आहे?
एक पूर्ण.
एक पूर्णच आहे का कमी आहे? इथे या इकडे.
नाही.
या ठिकाणी आता मी काय करते, या ठिकाणी याला या एका भाकरीचे दोन समान
भाग केले.
भाग केले. म्हणजे मी काय केली? भाकरी अर्धी केली.
अर्धी.
शाबाश. म्हणजे ही भाकरी मी काय केली? अर्धी घेतली. म्हणजे आपण या ठिकाणी हा झाला भाकरीचा खालचा अर्धा भाग आणि हा झाला भाकरीचा वरचा अर्धा भाग.
अर्धा भाग. अर्धा भाग.
म्हणजे मी एक पूर्णचे किती भाग केले?
दोन.
दोन भाग केले, बरोबर आहे. आता मी काय करणार आहे, समजा तुम्हाला जेवायचंय पण एक पूर्ण भाकरी तुम्हाला लागणार नाहीये, तुम्हाला अर्धीच भाकरी खायची आहे, कारण तुम्हाला भूकच नाहीये एक पूर्ण खाण्यासाठी. मग तुम्ही किती घेणार आहात?
अर्धी.
फक्त तुम्ही अर्धीच भाकरी खाणार आहात.
अर्धी.
मग आता मला सांगा, या ठिकाणी मी या एक पूर्णचा अर्धा भाग काढलाय, म्हणजे आपण कसं वाचणार याला? आता याला म्हणणार आपण अर्धा.
अर्धा.
म्हणजे ही भाकरी किती घेतली आपण? अर्धी घेतली आणि याला अर्धा वाचणार.
अर्धा.
मग अपूर्णांकात त्याला कसं वाचायचं? एक पूर्णचे किती समान भाग केले मी?
दोन.
बघा आता, एक पूर्णचे किती समान भाग केले?
दोन.
दोन केले. त्या सारखाच काय, त्या सारखाच मी किती भाग घेतला?
एक.
एक भाग घेतला. म्हणजे हा काय झाला?
छे.
हा काय झाला? हा पूर्णांक काय वाचा, याला वाचन कसं करायचं?
एक.
एक अंश छेद दोन.
दोन. दोन.
काय म्हणायचं याला?
एक अंश दोन.
छेद 2.
दोन.
1 अंश छेद 2 म्हणजेच याला काय म्हणायचं?
छेद दोन. अर्धा.
अर्धा. मग तो अर्धा कसा तयार झाला? एक पूर्णचे दोन समान भाग केले आणि त्या दोन समान भागासारखाच एक मी घेतला, म्हणजेच तुम्ही किती भाकरी खाल्ली?
अर्धी.
अर्धी भाकरी खाल्ली. म्हणजेच त्याला आपण अपूर्णांकात लिहिलं. काय लिहिलं? 1 अंश छेद 2.
एक अंश छेद दोन.
मोठ्यानं म्हणा,
एक अंश छेद दोन.
म्हणजे किती?
अर्धा.
छान. चला तर आता आपण या ठिकाणी एक पूर्ण पाहिला, एक पूर्ण भाकरी पाहिली म्हणजे एक पूर्ण पाहिला. त्यानंतर अर्धा हा अपूर्णांकात कसा लिहायचा हेही पाहिला. चला आता त्यानंतर तुम्ही खूप खेळलात समजा. काय झालात तुम्ही?
खेळ.
काय झालाय? खूप खेळलात आणि जरा तुम्हाला जास्तच भूक लागली. काय लागली?
जास्त.
जरा जास्त भूक लागली. आता अर्धी भाकरी खाऊन काही भागणार नाही तुमचं. अर्धी भाकरी खाऊन भागणार आहे का?
नाही.
नाही भागणार. पण आता काय करणार आहेत मग? तुम्ही खूप दमून आलात, खूप खेळात, खूप घाम आलाय आणि आता मात्र आईला मागितली मला खूप भूक लागली. मग तुम्ही काय केलं? आईनी भाकरी घेतली, पुन्हा किती भाकरी घेतली?
एक.
एक पूर्ण भाकरी घेतली. या ठिकाणी आईने या भाकरीचे समान, सांगा मला आता मी किती भाग करायले?
चार.
4 भाग केले बघा आईने भाकरीचे. तुम्हाला याच्यातला एक दिला, भूक गेलीच नाही. 2 दिले, भूक गेलीच नाही.
वीस नाही.
मग आईला म्हणलं मला आणखी पाव भाकरी दे, मला काय कर आणखी दे.
आणखी पाव.
आणि मग आईने मात्र या ठिकाणी तुम्हाला हा एक भाग दिला. भूक संपली का?
नाही.
नाही संपली. पुन्हा आणखी हा पण भाग दिला, भूक संपली का?
नाही.
आणि हा तिसरा पण भाग दिला. बघा, एका भाकरीचे 4 समान भाग केले आणि त्या 4 समान भागातले 3, त्या 3 म्हणजे 4 समान भागासारखेच 3 समान भाग तुम्हाला जेवायला दिले. आता मला सांगा मग हा अपूर्णांक कसा लिहायचा? एक पूर्णचे मी किती समान भाग केले?
चार.
चला, समान भाग केलेले आपण छेदस्थानी लिहिणार आहोत. आता त्या 4 समान भागासारखेच किती भाकरी तुम्हाला आईने दिली?
तीन.
3 भाग दिले. अगदी बरोबर. म्हणजे एक पूर्णच्या 4 समान भाग केल्यानंतर त्यासारखेच 3 घेतले. म्हणजे मला सांगा आता तुमची 3 भाग खाऊन झाल्यावर मात्र भूक पूर्ण संपली. म्हणजे तुम्ही किती भाकरी खाल्ली रे?
सांगा मला. इथं तुम्ही अर्धी खाल्ली होती, पण आता खेळून आल्यानंतर तुमच्या अर्ध्या भाकरीने पोटच भरलं नाही. मग आईने 4 भाग केले, 4 समान भागातले भागासारखेच 3 भाग तुम्हाला खायला दिले, म्हणजे नेमकी तुम्ही किती भाकरी खाल्ली सांगा मला. एक पूर्ण पैकी किती खाल्ले भाग? 4 समान भागासारखेच 3 समान भाग खाल्ले तुम्ही, म्हणजे किती भाकरी खाल्ली?
तीन.
3 भाग खाल्ले, बरोबर आहे. याचं वाचन करा बरं अगोदर.
3 अंश छेद 4.
शाबाश, 3 अंश छेद 4 याला म्हणायचं पाऊन.
अंश छेद 4.
काय म्हणायचं?
पाऊन.
पाऊन भाकरी तुम्ही खाल्ली. काय खाल्ली?
पाऊन खाली.
पाऊन भाकरी खाल्ली. आता बघूयात, जरा तुम्हाला बरं नव्हतं बघा, तब्येत तुमची बरोबर नव्हती, पण आता डॉक्टरांनी गोळ्या औषध दिल्यानंतर आपल्याला जेवावं तर लागतंच थोडंफार, है की नाही? मग आईला म्हणलं, चल आई मला थोडीशी गोळी पुरती तरी भाकरी दे, जास्त जीव नाही वाटत, तोंडाला चव नाही. मग आईने पुन्हा काय केलं बघा, आईने परत एका भाकरीचे किती समान भाग केले?
4.
4 समान भाग केले. सगळ्यात अगोदर लिहू आपण, किती समान भाग केले?
4.
4 समान भाग केले. आता तुम्हाला जेवण जात नाहीये, का जात नाही? कारण तुम्ही भूक नाही, आजारी आहात, तोंडाला चव नाही, जीव वाटेना. पण गोळ्या औषधामुळे भाकरी काय करावं लागेल?
खायला.
खावं लागेल की नाही? मग मात्र आईने बळच तुम्हाला एवढी या ठिकाणी 4 समान 1 पूर्ण 4, 4 समान भागासारखाच हा एक भाग आईने तुम्हाला बळच खाऊ घातला, कारण गोळी खायची होती. मग आता मला सांगा, एक पूर्ण भाकरीचे किती समान भाग केले?
4.
4 केले. आता त्याच्यातला तुम्ही किती खाल्ला?
1.
एकच भाग खाल्ला. आता वाचा,
1 अंश छेद 4.
खाली बघायचं म्हणजे चुकत नाही. 1 अंश छेद 4 म्हणजेच तुम्ही किती भाकरी खाल्ली?
छेद 4.
हा एक पूर्ण झाला. खाली बघा, हा एक पूर्ण, ही एक पूर्ण भाकरी झाली. ही काय झाली सांगा मला?
अर्धा.
हा, या एका भाकरीतले तुम्ही एकच या ठिकाणी लाल बटन दाबतात आणि याच्यातला एकच भाग खाल्ला, म्हणजे अर्धी भाकरी खाल्ली, बरोबर आहे. आता तुम्ही या ठिकाणी एक पूर्णच्या 4 समान भागापैकी किती खाल्ले भाग?
3.
4 समान भागासारखेच 3 भाग खाल्ले, म्हणजे पाऊन खाल्ले. आता मला सांगा, एक पूर्णचे 4 समान भाग केले, त्यासारखाच किती खाल्ला?
1.
एक खाल्ला, म्हणजे 1 अंश छेद 4 असं वाचन या अपूर्णांकाचं आपण करणार आहोत. यालाच म्हणायचंय पाव.
काय म्हणायचं?
पाव.
पाव. म्हणजे सगळ्यात महत्वाचे अपूर्णांक शिकताना आपण घरापासून अपूर्णांक शिकत येतो बघा, सकाळी उठल्यापासून. इतकं सोपा हा घटक अपूर्णांक आहे. मला सांगा मग हा काय झाला? एक पूर्ण.
एक पूर्ण.
मोठा आवाज आला पाहिजे. काय झाला?
एक पूर्ण.
एक पूर्ण झाला. या ठिकाणी
अर्धा.
अर्धा झाला. म्हणजे याला वाचन कसं करायचं सांगा मला. एक पूर्णचे दोन समान भागासारखाच किती घेतला?
एक.
एक घेतला. याला वाचन करा याचं. 1 अंश छेद 2.
एक अंश छेद दोन.
छान. या ठिकाणी वाचन करा. एक पूर्णचे किती समान भाग केले?
चार.
4. त्या सारखेच किती घेतले?
तीन.
म्हणजे किती झाले?
पाऊण.
याला म्हणायचं पाऊन. मग आता या अपूर्णांकाचं वाचन करा.
3 अंश छेद चार.
3 अंश छेद 4. अगदी छान. यानंतर याचं वाचन करा. एक पूर्णचे 4 समान भागासारखेच किती भाग घेतला?
एक.
एक भाग घेतला. याचं वाचन करा.
1 अंश छेद चार.
1 अंश छेद 4 म्हणजेच काय?
पाव.
छान. अपूर्णांक कळाला?
हो.